अपर्णाज किचनमध्ये तुमचं सर्वांचं आज मी अपर्णा खूप खूप स्वागत करत आहे. आणि आज सर्वांची म्हणजे लहान मोठ्यांची आवडती रेसिपी आपण करत आहे hakka noodles. बघा, अतिशय मस्त टेस्टी आणि सोप्या पद्धतीने करायची आणि जशी बाहेर विकत असते हॉटेलमध्ये. कांद्याच्या पातीची फुलं केलेली आहेत. चला तर आपण तयारी करूया आणि पाहूया कशी केली आपण hakka noodles. आपण hakka noodles करण्यासाठी अशा ह्या कोणत्याही ब्रँडच्या नूडल्स आपल्याला कुठल्याही किराणा दुकान, एरवी तुम्ही साध्या शॉपमध्ये सुद्धा मिळतात. तर आपण या नूडल्स एक दोनशे ग्रॅमचं हे पॅकेट आहे, साधारण हे चार जणांना अगदी भरपूर पुरेल. इकडे आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. पहा, पाणी पूर्ण उकळायचं, नुसतं गरम वगैरे नाही करायचं. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे आणि या नूडल्स घालायच्या आहेत सगळ्या आणि या शिजू द्यायच्या. साधारण एक चार ते पाच मिनटं एवढेच वेळ आपल्याला शिजायला लागणार आहे. झाकण वगैरे ठेवायची गरज नाही आहे. भरपूर पाणी पाहिजे, मात्र उकळताना भरपूर पाणी ठेवलेलं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तुम्हाला एक सांगायचं आहे मला की मी माझे कुकिंग क्लासेस साधारण तीस वर्षापेक्षा जास्त काळ मी घेतले आणि मी गेली तीस वर्ष चायनीज शिकवलं आणि ज्यांना शिकवलं त्या अप्रतिम हजारो मुलींना तर शिकवलंच, पण ज्यांची रेस्टॉरंट आहे, चायनीज गाडे आहेत, माझ्याकडे कोल्हापूर सोलापूरपासून लांबून लांबून अशी बिझनेस करणारी मुलं छोटी यायची आणि त्यांचे गाडे अप्रतिम चालतात. तर असं अगदी त्यांचं चायनीज छान होतं, नेहमी मला मेसेजवर किंवा ते सांगत असतात. तर अ परफेक्ट डिश आहे, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत पहा. गॅस फुल ठेवायचा, मोठा ठेवायचा आणि हलवत राहायचं. शिजत आल्या नूडल्स की इथे आपण एक चमचाभर तेल घालायचं आहे. नूडल्स पूर्ण मोकळ्या व्हायला पाहिजे, चिटकू नये यासाठी आपण तेल घातलं. नूडल्स झालेले आहेत, आपल्याला कळतंय त्याचा साईज पण वाढलेला आहे. ओव्हर कुक होऊन देऊ नका. आता लगेच यावरती आपण हे गार पाणी ओतत आहे. बघा किती मोकळे दिसतायत तुम्हाला. बेसिन खाली धरलं, नळ सोडला तरी चालेल. खालचं पाणी टाकून द्यायचं आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला तेल घालायचं आहे. आणि या नूडल्स अशा गार करायच्या आहेत. आता तेल सगळीकडे लागलं पाहिजे म्हणून थोडंसं मी खाली वर करते हे अशा.
आता आपण भाज्या काय काय घेतलेल्या आहेत, तर आपण कोबी घेतलेला आहे बघा. या सगळ्या मिळून मी साधारण पाव किलोपेक्षा जास्त भाज्या, दोन गाजरं अशी लांब चिरलेली आहेत, गोल चिरायचं आणि मग नंतर असं हे उभं बघा, म्हणजे तुम्हाला तसं छान लांब येतं. हे बीन्सच्या शेंगा मिळाल्या म्हणून मी बीन्स थोडा घेतलेला आहे. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आपल्याला कॅप्सिकम, सिमला मिरची लाल मिळाली, पिवळी मिळाली तरी छानच. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर लसूण आपल्याला एक मोठा गड्डा आपण घेतलेला आहे. इथे कांद्याची पात तुम्हाला मुद्दाम दाखवायला ठेवली आणि पातीचा हा छोटा कांदा असतो हा सुद्धा साधारण हे आपण अर्धी जुडी अशी चिरून घ्यायची. एक पॅकेट आपण करतोय त्यासाठीच हे साहित्य आहे. चवीसाठी मीठ वापरणार आहे. इथं आपल्याला soya sauce, chilli sauce, vinegar अर्धाच चमचा, त्यानंतर ला वाटलं तर टमॅटो सॉस तुम्ही घालू शकता. हे चारही सॉस आपल्याला लागणार आहेत. दोनच चमचे आपण इथे तेल घेणार आहे. सगळं कढईला लागेल असं घातलं मी. आता यामध्ये आपण हा सगळा लसूण घालायचा आहे. लसणाची फोडणी करायची नाही, लसणाचा ओरिजिनल जो फ्लेवर आहे तर तो आपला राहिला पाहिजे बघा. आता आपण यामध्ये चिली सॉस दोन्हीमध्ये घालायचा आहे, सोया सॉस अर्धा चमचा, अर्ध अर्ध घातलं मी. त्यानंतर भाज्या, गाजर लगेच शिजत नाही म्हणून आधी गाजर घालायचं. भाजीची क्वांटिटी आपण जास्त पण घेऊ शकतो. सिमला मिरची, बीन्स पण छान लागते म्हणून मी घेतलेली आहे. फुल गॅसवर आपल्याला ह्या भाज्या परतायच्या असतात. भाजीचा ओरिजिनल चव जी असते तर ती आपल्याला पाहिजे आहे, त्यामुळे भाजी खूप अगदी मऊ शिजवायची असं इथे करायचं नाहीये. कोबी लगेच शिजतो, त्यामुळे कोबी आपण नंतर घालायचं आहे. आणि सगळं झाल्यावर गार्निशला आपण कांद्याची पात घालायची. चायनीज म्हणजे कांद्याची पात आणि कोबी हे दोन्ही महत्त्वाचं आहे. इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण नूडल्समध्ये थोडं मीठ टाकलं होतं तरी भाज्यात आपल्याला लागतंच टाकायला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली का, मी हे जी डिश करते आहे ती लोखंडी कढई घेतलेली आहे. ही तुमच्या घरात जे लोखंडी भांडं असेल ते तुम्ही घ्या, म्हणजे याला स्मोकिंग फ्लेवर, जो स्मोक असतो चायनीजचा ओरिजिनल फ्लेवर, तर तो व्यवस्थित येतो आणि डिश अप्रतिम होते.
एक साधारण चार पाच मिनिटं मी परतल्यावर अर्धी कच्ची भाजी ही शिजलेली आहे. दोन मिरच्या घालते मी. आपण चिली सॉस घालणार आहे त्यामुळे मिरची खूप घालत नाहीये, कारण बारीक चिरली तर ती कळणार नाही खाताना, खूप तिखट लागेल आणि चायनीजना फार तिखट गरज नाहीये. आता आपण इथे आपण कोबी घालूया. कोबी असा नूडल सारखाच बघा लांब लांब चिरलेला आहे. भाज्या सगळ्याच आपण लांब चिरायच्या आहेत. सगळा कोबी आपण घालायचा आणि आता हे मिक्स करायचं आहे सगळं. तुम्ही जास्त क्वांटिटीचं कसं करायचं आहे ते तुम्हाला मुद्दाम मी दाखवणार आहे की आपण तुम्हाला वाटेल आता एवढी छोटी कढई आहे कसं करणार, पण सांगते मी, कारण या फार मोठी कढई घेतली तर स्मोक व्यवस्थित येणार नाही. अशा छान छान रेसिपीजसाठी Aparna's Kitchen चॅनेल बघत राहा. अपर्णा पेंडुरकरने पटकीने तुम्हाला येईल. Aparna's Kitchen टाकले की बरेच येतात, म्हणून मी हल्ली अपर्णा पेंडुरकर असं करा म्हणते. पाहत रहा Aparna's Kitchen. बघा आता ह्या भाज्या चांगल्या परतल्या. मी कोबी पण अर्धा कच्चा फ्राय झालेला आहे. याला आता आपल्याला फ्लेवर द्यायचा आहे, त्यासाठी कसं करायचं आहे बघ बघूया. कढई घट्ट पक धरायची, काढायची नाही आणि तिरकी करायची. फुल गॅस आहे. या पूर्ण भाज्यांना हा गॅस लागला पाहिजे. अशा तुम्ही भाज्या फ्राय केल्यात तर तुमचा तुमची चायनीज कोणती डिश अगदी मस्त होईल, कारण हा फ्लेवर महत्त्वाचा आणि त्यासाठी महत्त्वाची वस्तू घेतली आहे मी लोखंडी कढई. लोखंडी नसेल तर मग तुम्ही ॲल्युमिनियमची घ्या, पण नॉनस्टिक पॅन मात्र यासाठी वापरू नका. एखादा मिनिटच पुरतो एवढा आपल्याला फ्लेवर द्यायला. आणि मग नंतर हे काढून मोठ्या पॅनमध्ये आपण मिक्स करायचं आहे. आता आपण मोठी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये या भाज्या घातलेल्या आहेत मी सगळ्या. तुम्ही बघू शकता नूडल्स आपल्या किती छान मोकळ्या झालेल्या आहेत ते. त्याची ट्रिक सांगितली तुम्हाला. आता आपण या भाजीमध्ये ह्या सगळ्या नूडल्स घालायच्या आहेत. त्यानंतर थोडंसं सोया सॉस, आपण चिली सॉस, हे दोन्ही पाहिजे आपल्याला. थोडं tomato sauce, tomato sauce serve करताना पण घेता येतं ज्यांना आवडतंय त्यांना. आता व्हिनेगरची गरज नाही आहे कारण व्हिनेगर ऑलरेडी घातले, फार आंबट होऊ शकते डिश. आता आपण ह्या पटपट फ्राय करायच्या.
अशा ह्या मस्त तुम्ही फ्राय करा. इथे काही गॅस मोठा करायची गरज नाही, फक्त वाफ यायला पाहिजे. आणि शेवटी गार्निश करण्यासाठी आपण पात वापरणार आहे कांद्याची. कांद्याची पात लगेचच शिजते म्हणून मी आधी वापरलेली नाहीये. हे बघा, ही पात आणि हा पातीचा कांदा.